एक मोजून घ्या किती खाली गेले, एवढंच वरती येत आहेत ना. दगड नको, हे हा दगड धरू नका.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गजा, ए गजा, गजा, कुठं गजा?
मोरया मोरया जय. अरे मी पाहिजे पाहिजे. घे घे वरती घे. ए, कसला युट्यूबर आहेस रे?
मोरया.
माहिती पण तिथं पाठीचा.
रावती.
तिकडे मनीष दास आहे. थांब इथंच, मी आलो.
नाही ते गवत.
तू असं उलटा वाजवतो.
अरे साईड.
सगळे संपले? हा, आम्हाला उद्या बघू.
परत. मनीष, तुम्हाला गणपतीचं विसर्जन सर्व व्हिडिओ नक्की येणार आहे, पण आपण कशा प्रकारे गणपती विसर्जन करतो करणार आहोत त्या त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की बघायला भेटेल. चला तर.
ए जरा गणपती थोडंसं पाणी उडव रे. गणपती जरा पाणी उडव.
ए बस ए बस ए किरण, पाणी बाहेर उडवू नका.
हे कंची बिंची काय
हो.
असू दे, असू दे, काय नाही करत.
काय काय
आज नाही काय करणार.
दादू खाल्ले नाही?
येतोय.
जरा काय मला नाही.
ए पुढचे दोन गणपती तयार ठेवा सांग.
दादा किरण दाबल हो तुला खाली.
हम्म.
मी पाठवतो, मला भरता येत नाही, तू पकड गणपती.
अरे तिथं काय, तिथं त्यांचा दूर निघल.
आ.
हा येऊ दे येऊ दे ते
हे राख्या मी पण सोडायला जाऊ काय? हा
काय गणपती भरला नाही.
नाही आहेत.
हा
हो काय गणपती बाप्पा
मोरया. अरे पैसे कुठे आहेत?
आहेत आहेत.
अरे रुपयाचं नाणं कुठं आहे?
बा तुमची
अरे वरच काढून घेताय.
अरे मग पाच मिनिट
जातो जातो तू इथे ये. राख्या मी त्या साईडला येतो.
जा एकान पुढे जा. राख्या चल हो पुढं. राख्या हो पुढे.
ए दादा उडी नाही मारणार आहे?
हा उडी मारतोय, बारकीशी मारतोय.
थांब थांब.
कशाला?
अरे आता
घड्याळ काढलं नाही दादा, घड्याळ.
ये आता, ये आता इथे दम लागतो.
राख्या तू दोन मिनिट तिथंच थांब.
तू पेव परत भात्या फुगला ना की.
तर तू मूर्ती पकड, मी पाठ पकडतो.
कशाला?
गणपती बाप्पा.
अरे हा पाय वरतीच मस्त.
आंघोळ नंतर कर, दोन वर्षानंतर पाण्याला आलोय.
हा.
अरे साडी थोडी राख्या तू हे पैसे
ए, गाडी भिजव. साडी भिजवायला लागते.
भिजवायला लागते मग.
राख्या तू पहिली साडी हे कर ना, असा पैसे गणपती पकड. थांब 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 थांब.
ते थोडी खोबरं खोबरं काढ ना राख्या, हे काढ ना. ए, सगळा प्रसाद काढा.
कॉईन मिळाल्या?
हे वरती जा झाले त्याने.
हे किरण, किरण,
हा मिळाले कॉईन,
ए, गणपतीच्या पुढे सगळं निर्माल्य काढा.
किरण घे, किरण पकड.
बाकी आणि सगळं कुसणार आतमध्ये रे. काय हा, जा. गणपतीच्या पुढ्यातलं सगळं.
ते तो पण तुम्ही भरा ना. ए तिकडे त्यांना जड, तो पण तुम्ही भरा.
आपण बघतोय कशा प्रकारे गणपती विसर्जन चालू आहे. विहिरीमध्ये आपण विसर्जन करतोय. एक एक गणपती विसर्जन चालू आहे, आरामात सावकाश सावकाश चालू आहे. कारण का जास्त आम्ही आपण ह्या साईडला विहिरीच्या साईडला शोभ शोभा चला
राख्या तर घेऊन जा.
गौऱ्या गौऱ्या उद्या.
अशा प्रकारे आपण बघा विसर्जन केलं जाते गौरीचं वगैरे गणपतीचं वगैरे. एकदम शिस्ती पद्धत, एकदम तिघं विहिरीच्या खाली उतरलेत. एक सतीश घोरपडे, एक राकेश घोरपडे आणि एक किरण.
ए तर त्या दगडात टिकू नका राखादा. नाही तो दगड वाकलाय बघ किती.
हॅलो गाईड.
येस, शिस्तीत एकदम काही कसला अडथळा न येता
ए निर्माल्य रे, केळी बी लोक सुधरायची नाही तरी सांगून पण. अरे बोलतोय मूर्ती लवकर पकड.
उभ्या काय घेऊ शकत तिथं जाऊ
तुम्ही आला पकड जरा.
बघत जात आहे.
कशी काढलीस मूर्ती?
पण आपल्या वाडीमध्ये ह्या विहिरीमध्ये आत्ता आता वीस या तीस या आसपास, ॲक्च्युली मला पण आकडा माहीत नाही, वीस या तीस गणपती आपण ह्यामध्ये विसर्जन क करणार आहोत. दरवर्षी आपण ह्याच विहिरीमध्ये आपण गणपती विसर्जन करतोय. ह्या वर्षी पण आपण गणपती विसर्जन ह्याच विहिरीमध्ये करत आहोत. बघू शकता कशा प्रकारे एकदम शिस्तीमध्ये. जास्त माणसं पण आपण या साईड आवाज घेत नाही आहेत, कारण का विहिरी विहिरीचे ठिकाण आहे, काहीही होऊ शकतं. देव करो असं काय होऊ नये.
उभं राहून पुढं.
सावकाश गणपती, एक एक गणपती सावकाश येत आहे बघा ते
ये रे बाबा, तुला काय पाहिजे सांग.
असं
करू.
ए ह्याला सांग, ए राख्या जरा भिजवून दे ना.
सोडा खालती, खालती सोडा, सोडा सोडा, पकडतो.
टाक खाली, सोड, ते बुडत नाही.
सावकाश सावकाश सावकाश
अरे बाबा ती वरती जाईल.
बघू शकता एकदम शिस्तीत, एकदम शिस्तीच्या प्रकारे गणपती विसर्जन केला जाते.
हा विसर्जनाला खूप मला थांब जरा.
राख्या पाड धर तू पाटा मागच्या पाड घाल.
झाला ना. अरे कधीपासून काय डुबकी मारताव का
बघू शकता.
थांब थांब थांब.
काय?
हा सर सरली मूर्ती सर पाड त्याला.
ए आलो आलो.
कारण का गणपतीच्या खाली बघा आपण बघू शकता थोडंसं माती लावली आहे, कारण का म्हणून गणपती गणपती का पाटावर निघत नाहीये.
आता पाठ खालनं काढ, तुटला पाहिजे. काढ खालनं, काढ खालनं पाठ.
नक्कीच बघा
ए इकडे इकडे दे.
एकदम
राजा माती घे.
नाही मी खाली नाही नेणार, मी इथंच देणार.
मग इथं तेव्हा.
बघू शकता कशा प्रकारे आपण गणपती विसर्जनासाठी
कधी येऊ?
नाही ठेवायचं नाही त्यांना, डायरेक्ट हातात द्यायचा.
आणतोय.
मी ऐकणार पण नाव.
अरे फुलं बिलं काढून तुला पण बघतेच नाही का रे आधी.
सागर पाठ साईड मी येतो.
हातातच घ्यायचा नाही हातात घ्यायचा तर मग आतमध्ये डायरेक्ट.
पुसतो ना या प्रसाद बिसाद बघ, काढ हे, हे फेक या प्रसादाचा फेक बाहेर.
कधी का घेऊ? घेतो
थांब, त्यांचं होऊ दे काहीतरी.
ए पटापट घ्या.
झालं काय रे?
म्हणजे त्या दगडाला पाण्यात जोर देऊ नका बाई, काय नाही माहिती
प्रसाद बिसाद सगळं काढलं बाय काय
काय नाही, शिदोरी होती ती पण कुठे पडली.
तू डुबू नको ए बाबा, तू डुबू नको.
नाही मी नाही.
हम्म तुला काय करायचंय त्याच?
अच्छा अच्छा, असं विषय आहे.
ए ते माती दे.
पुढे घेऊन जा, त्याची माती आणायला लागेल.
निसर्गाच्या सानिध्यात आपण विसर्जन करतोय.
राख्या चल राख्या. अरे ऐकत नाही
अरे एक तो मग
घेशील ना?
हा आता येतोय.
ते राख्या घे ना खाली.
गाडी ना आणले, रिक्षा सांगितले राख्याची.
राख्या चल. गणपती बाप्पा.
ए सावकाश घ्या, सावकाश घ्या.
धर. अरे नीट जा नीट.
गणपती सगळे विडे बिडे असले काढून ठेवा रे बाहेर.
एका
फुलं फुलं बिलं असली काढून ठेवा ना.
आमचा गणपती आला
एखादा राहिला असतो
तू किती जाईल मूर्ती?
ए क्रॉस घ्या, क्रॉस घ्या, अशी नाही येणार.
एकदम शिस्तीमध्ये आपण गणपती विसर्जन चालू आहे एकदम,
खावा त्याला पट्टी कशाला मारलेली?
हा निघला निघला निघला.
तांदूळ करा का तू ओढू नकोस, मूर्ती उचल.
कारण का गणपतीचं वजन एवढं आहे की तिघांना गणपती सावरत नाहीये.
हा उचल, मूर्ती अलगद उचल, मूर्ती अलगद उचल. तो पाटाची पुढची पट्टी रिस्की आहे ती.
कोणाशी बोलतोय? व्हिडिओ करणार आहे,
तू नेतोस ना?
मला
एवढा बघ
नाही मी खाली
सेंड करा.
खालपर्यंत जाऊ दे. थांब, भर मूर्ती
नाही दादा, नाही भर, मी नेत नाही.
हे आमचा गणपती ना आणि तुमचा गणपती कट करून पाठव म्हणजे क्लिप
तू भरून दे पूर्ण भरले नाही.
म्हणूनच खाली खाली हो.
असेल ना ती क्लिप.
हम्म.
गणपती बाप्पा.
मोरया.
चला साहिल.
असू दे, असू दे, हो, आणतो मी त्याला, बनतो ना, असू दे ना. ऐकलं, असू दे ना.
होऊ शकता एकदम दिसते बघा.
हे बाप्या पाठव माती घे साहिल.
आपण आता आपला गणपती येत आहे बघा, थाटात एकदम विसर्जन होत आहे बघा.
ए सचिन चल.
बघू शकता एकदम प्रतिमा
धर मूर्ती, धर
थांब थांब
जी मूर्ती आहे
मूर्ती धर.
जरा दोन मिनिटं मी तुला दोन मिनिटं ये.
पूर्ण मातीची आहे.
दीपक कशाला आलाय ते?
अरे मी काय खाली जातोय, मला बुडता येत नाही बाबा.
एक मिनिट दादा.
वरती सगळं फुलं बिलं काढली,
ए
हा सगळं काय नाही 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 पैसे पण काढलेले आहेत.
पैसे सोडून सगळं काढायचं.
बघा एकदम रांगेमध्ये थोडंसं डिस्टन्स ठेवून आपण गणपती विसर्जन करत आहे.
देवाला वाटत खर्चाला पैसे
बघा घोरपडे परिवार कुटुंब आणि कदम कुटुंब.
अरे होय, खर्चाला पैसे पाहिजे, पैसे नाही काढलं.
गणपती बाप्पा जेवण दिलं
हो या हो शकता एकदम मस्तपैकी.
जेवण दिले, पैसे काढले.
अरे पैसे का काढून टाकता बाय?
ओ टाका हे ते खालती द्या डायरेक्ट, खालती द्या.
ए राख्या, जरा एक मिनिट ये ना.
काढा द्या
ए सूर मारला. ए बुडू नको हा तू. ए बुडबुड बघ कशी. हा
होय.
राख्या, एक मिनिट ये ना.
मोरया.
असं नसतं करायचं, डुबकी घालायची असते.
अरे तो त्याला उडी मारायची आहे, दोन मिनिट.
ए?
बघितलं एकदम मोठे मोठे गणपती लास्टला आपण आता एका गेला खाली.
गणपती ना आला ना अजून?
अ, तो- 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 ए, रस्त्याला रस्त्याला ये, तोंडाला लागले रस्त्याला.
तुषार तुषार आले, तुषार तुझ्या चार जण आले.
तुषार धर, तुषार तुषार. ए ए बाईला
थोडीशी गर्दी वाढली आहे, महिला मंडळांची गर्दी वाढलेली आहे.
पुरे साक्षी
हा धरू नको साहेब, उभा आहे.
खाली जा.
याला हात
तो तो आलाय.
याला हे ह्याला जाऊ दे.
बघू शकता एकदम थाटात आणि
पुढं हात
थांबा थांबा एकदम व्हिडिओ व्हिडिओ
एकदम सुस्थितीत एकदम गणपती विसर्जन चालू आहे.
व्हिडिओ कसा ताटात माटात चालू आहे इकडं. शिस्तबद्ध पद्धतीने गणपती विसर्जनात
गौरीचं गौरी
हे मोठा ठेवायचा.
अडथळा न घालता.
टाक खाली टाक.
आम्ही गणपती धरतो वरनं, तुम्ही
थांब दमलो मी दमलो, थांब जरा.
खरंच आठ पाच दिवस गणपती कसे गेले समज नाही.
काळजी करू नका.
आजचा पाठी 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 पाठी
टाक टाक अक्षा खाली टाक.
चल सोन्या चल.
तुषार मूर्ती मातीची आहे.
अरे अक्षा खाली टाक.
मारी गणपती बाप्पा.
असं की एकदम पाच दिवस असे गेले तर काय समजत नाही.
येणार आहेस तुझी?
अगं बाय टाक.
ए
आज सहावा दिवस गणपतीचा.
मूर्ती तू घेऊन घेतोयस की मी नेतोय?
खरंच
अरे धर मग मूर्ती.
आधी भरू दे ना. थांबा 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 एक मिनिट.
मूर्ती धर. अरे एवढीच हलकी का धरतोयस? ह्यानं काय नाही आलं.
हा टाका पुढं पुढं टाका.
जोरात जोर करतो ना तो. अरे बोल.
एक मिनिट.
मोरया.
हं? बरं केलं.
गणपती बाप्पा.
मोरया.
तुषार ते देवर
मोरया
मूर्ती घेतोस ना? हा?
लवकर या.
भरून
पुऱ्यात खाली पाण्यात.
पाटाला पाहिजे हा, मूर्ती काढतोय मी.
सुयश
पीओपीची की मातीची?
ती पाठी पाठी हो, ते बघ खाली गेली.
सोड. हा काढली. दोन मिनिटं.
ए तुझ्या बाजूला टाका तुषार. टाका बाजूला टाक्या बाजूला.
ए झुजू नका बाजूला. धर धर.
ए,
हा
ए काकी पाटीव,
ए तुझ्या उठ.
तुझ्या बाजूला.
ए पाटीव पाटीव पाटीव, ए काकी पाटीव पाटीव,
ए राकेदाची ए उठ राकेदाची राकेदाची
तू ना डबी आली बघ.
ते पाटीव बाई बघा इथं.
तो बघ आपण गेलं ना सगळं घाण विहिरीत सगळं घाण.
राक्याची आम्ही तिकडेच काढून घेतलं मी सगळं. ए अरे ही तुला डबी कुणाची?
ए त्याला मागे घे, त्याला मागे घे.
ए ही तुषारची बघ, ही बघ तुषारची.
हाच कट्टा बाद आहे.
ए दादा, ए तांब्यात पाणी दे ना.
हम्म.
किरण, पाणी.
आम्हाला मजा करू.
काय करू
व्हिडिओ करा. पोहतोय, पोहून घेतोय, पोहून घेतोय.
काय पाहिजे काकी?
पाणी.
ए इकडे तांब्या दे.
गणपती बाप्पा.
संपल्या मूर्त्या? ए मूर्त्या संपल्या काय झाल्या? मग चला गणपती बाप्पा.
ए दे काकी.
बघ मी येतोय.
ए काकी तांब्या दे.
अरे
मी पण येऊ? चल वन टू थ्री.
खरे तो रडला.
ए मला थांब, मला थांब.
हे चल.
मी बाहेर येतो मग सगळे उतरा राहिले काय करता माहिती का?
आले, मान्याचा फोन आहे.
ए मारा. ए तुझ्या आईचा गो चल.
आम्हाला हात दे आता, आम्हाला दे.
एक मोजून घ्या किती खाली गेले, तेवढंच वरती येत आहेत ना.
ठीक आहे, आम्हाला हात दे. अरे पाय लावते, पाय.
ए हा दगड धरू नका. ए मला थांब, मला थांब.
हे चल.
मी बाहेर येतो मग सगळे उतरा राहिले काय करता माहिती का?
आले, मान्याचा फोन आहे.
ए मारा. ए तुझ्या आईचा गो चल.
आम्हाला हात दे आता, आम्हाला दे.
एक मोजून घ्या किती खाली गेले, तेवढंच वरती येत आहेत ना.
ठीक आहे, आम्हाला हात दे. अरे पाय लावते, पाय.
ए हा दगड धरू नका.
आता विसर्जन झालंय गणपतीचा प्रसाद. आपण बघूया काय काय भेटतंय खायला, किती भेटतंय खायला, कारण का अनलिमिटेड खाय, जेवढं खाल तेवढं खाल. काय
केळी आहेत, केळी.
काय आहे बघूया, बघूया चला काय काय भेटतंय आपल्याला आज प्रसादीमध्ये.
या प्रसादीमध्ये.
इथे सगळं मिक्सिंग आहे, इथे काय आहे बघूया, सगळं मिक्सिंग आहे. चला बघूया इथं
ए बाई, जरा पाणी दे ना हातावर.
आतून. हातात घ्या.
ही काय आता लावली हातान घ्या. आम्ही काय हात पण लावली आहे ना, आम्ही इथेच आहे.
तू वेदा आहेस, तू आहेस काय? मी म्हटलं कोण आहे फॉलो करतो, बघितलं तर सगळी वाटत पोरं.
त्याचं तू इथे पण वाटणी घालणार? सगळीकडे आहे काय वाटणी?
अरे वा, घे घे धर, घे पकड पकड धर.
आणि आजकाल पोरांचं नाव नेमकं ठेवत नाही.
नेला असतील.
हा फॉलो बॅक द्या.
अरे वा, एकच घ्यायचा मोठा खाद्य घराबर.
काय रे?
या कंट्रोल.
सोयाला हे.
कसं आहे?
घे काय उद्या हातान घ्या.
बस झालं, चला.
हे पिशवी घेतली आपली.
इथे आहे का मोदक बिदक काय?
हा घे मोठा घे, हा बघ संपल आजपर्यंत.
माझं नको नको, चल. आई घे, चल घे.
ए काकी, इथं निवडून घ्यायला ना घर नाही तर.
आई घे. काय?